नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी पोलीस भरती 2025 साठी ग्राउंडचे मेरिट किती लागेल आणि किती मार्क्स घ्यावे हे पूर्ण ऑल कास्टचे, म्हणजे ओपन कास्टपासून पूर्ण त्या ठिकाणी SC, SEBC, OWS, NTC पूर्ण कास्टच्या ठिकाणी काय मेरिट सांगितलेले आहे, लक्षात घ्या. जे काय मेरिट सांगितले ते याच्या ठिकाणी आपण 8 ते 10 जिल्ह्याचे जे काही टॉप मोस्ट मेरिट लागलेले आहे आणि कमीत कमी या ठिकाणी 8 ते 10 जिल्ह्याचे जे काही कमीत कमी मेरिट लागलेले आहे याचा पूर्ण अंदाज घेऊन पूर्ण मेरिट पाहूनच या ठिकाणी आपण आज ते काय अंदाजित मेरिट तुम्हाला या ठिकाणी सांगण्यासाठी ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी तुमची तयारी याच्या मार्कच्या बरोबरीने आहे, तयारी करायला पाहिजे का नाही पाहिजे की मित्रांनी मेरिट जे काही लावले जास्तीत जास्त पासून कमीत कमी पर्यंत मेरिट लावलेलं आहे. म्हणजे कास्टला मेरिट त्या ठिकाणी काय कमी आहे, त्यामुळे उतरत्या क्रमाने आपण मेरिट या ठिकाणी सांगले कास्ट वाईज. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की पहा की तुम्हाला या ठिकाणी अंदाज येऊन जाईल की आपल्या कास्टनुसार आपण आपले कुठे कमी पडतोय आणि किती आपण अजून चांगली प्रकारे तयारी करणे गरजेचे आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच चांगल्या प्रकारे पहा. तर या ठिकाणी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील. तर या ठिकाणी बघा आपण फर्स्ट बघू या ठिकाणी. तर पहिलं ओपन कास्टसाठी पाहू ठिकाणी जनरल मेरिट पूर्ण अंदाजीच आहे, पूर्ण पण अभ्यास करूनच या ठिकाणी आपण ते मेरिट काढलेलं आहे, लक्षात घ्या. असा अंदाज म्हणजे काही फेकलेला नाही, पूर्ण मेरिट लिस्ट आतापर्यंतच्या जुन्या पाहूनच केले, एक दोन नाही 8-10 जिल्ह्याच्या टॉप पोस्ट आणि कमीत कमी 8-10 जिल्ह्याच्या टॉप पोस्ट बघूनच मेरिट सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी सर्वसाधारणसाठी या ठिकाणी कमीत कमी 40 आणि जास्तीत जास्त ठिकाणी किती मॅक्झिमम 43 या ठिकाणी तुम्हाला मेरिट पाहायला मिळेल, लक्षात घ्या. या ठिकाणी सर्वसाधारणसाठी आहेत. तर महिलांसाठी या ठिकाणी बघा, महिलांसाठी या ठिकाणी 37 आणि या ठिकाणी किती कमीत कमी या ठिकाणी किती असेल, जास्तीत जास्त 41 आणि कमीत कमी 37 या ठिकाणी मेरिट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे 38 39 सुद्धा असं काही काही जिल्ह्याला लागलेलं आहे, फक्त अंदाजे सर्व टॉप मोस्ट जिल्ह्याचा अंदाज आहे या ठिकाणी बघा. त्यामुळे होमगार्ड या ठिकाणी बघा, होमगार्ड सुद्धा काही विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट बऱ्याच लोकांचे सर्टिफिकेट म्हणजे त्यांच्यापेक्षा कमी असतात, त्यामुळे इथून सुद्धा चान्सेस येत आहेत. तसं त्यामुळे काय होतं ते मेरिट सुद्धा इथे भरपूर लागते. 39 ते 43, कमीत कमी 39, जास्तीत जास्त 43 होमगार्ड्स मेरिट, असे ग्राउंडचे मेरिट आहे, लक्षात घ्या. नंतर प्रकल्पग्रस्तासाठी या ठिकाणी ठराविक जिल्ह्यामध्येच काही ठिकाणी प्रकल्पग्रस्तासाठी तुम्हाला या ठिकाणी स्पर्धा ठराविक भागामध्ये जायचं, समजा गेले सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागातच तुम्हाला या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताच्या ठिकाणी स्पर्धा त्या ठिकाणी आहे. तरी सुद्धा मेरिट या ठिकाणी बघा, ॲज कम्प्युटर वरच्या बाहेर गेलं तर 36 ते 41 या ठिकाणी मेरिट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल प्रकल्पग्रस्तासाठी. तर भूकंपग्रस्तासाठी बघा या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये ठिकाणी 36 ते 40 या ठिकाणी काही मेरिट आहे, कमीत कमी 36 जास्तीत जास्त 40 असं आहे. खेळाडूसाठी सुद्धा या ठिकाणी बघा 36 ते 41 मेरिट आहे, लक्षात घ्या. प्रकल्पग्रस्तासारखीच मेरिट आहे, 36 ते 41 दरम्यान काय खेळाडूसाठी मेरिट आहे. पोलीस पाल्यासाठी तुम्हाला सर्वात कमी या ठिकाणी किती 25 ते 36 या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ओपन कास्टमध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा या प्रकारे आपली तयारी असेल तर त्यांनी या ठिकाणी काय करतात आरामशीर 100% या ठिकाणी सर्वांनी भराच, <clears throat> आपल्या कास्टनुसार जागा बघून त्या ठिकाणी त्यांनी भरणे गरजेचे आहे. कुठेही फॉर्म भरू नका, जास्त तयारी चांगली नसेल तर त्या ठिकाणी जास्त जागामध्ये तुम्ही खेळण्याचा प्रयत्न करा, चांगला करा. ठिकाणी बघा फुलपैकी माजी सैनिकासाठी या ठिकाणी बघा 25 ते 41 आहेत. किती 25 ते 41 या ठिकाणी काय मेरिट लागेल, म्हणजे कुठे 27 28 30 सुद्धा असं मेरिट लागलेलं आहे लक्षात घ्या. कधी कधी जास्तीत मॅक्झिमम तुम्हाला 41 या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळेल काय काय जिल्ह्यामध्ये बघा, ते जागेनुसार. पुढचं बघा या ठिकाणी NTC बघा ABCD या ठिकाणी तुमचा अंदाजे आहे लक्षात घ्या. याच्यामध्ये तुम्हाला VJA सुद्धा पाहायला मिळेल, VJ आणि या ठिकाणी काय NTB ला या ठिकाणी जागा कमी असतात, त्यामुळे त्याचं काय होतं मेरिट या ठिकाणी कमी पाहायला मिळतो तुम्हाला. आणि VJA सुद्धा काय ठिकाणी बघा जागा या ठिकाणी सुद्धा कशा असतात त्या ठिकाणी त्यांच्या जास्त, त्यामुळे ते मेरिट सुद्धा या ठिकाणी काय तुम्हाला जागा पाहायला जादा पाहायला मिळेल लक्षात घ्या VJAचे मेरिट सुद्धा. आणि त्यामध्ये बघा NT ABCD पूर्ण या ठिकाणी आपण घेतले, त्यामध्ये बघायला गेलं तर या ठिकाणी काय बघा हिचं सुद्धा मेरिट ठिकाणी सेकंड नंबरला सर्वात जास्त मेरिट लागते, कारण ठिकाणी कसं आहे त्यांची स्पर्धा सुद्धा या ठिकाणी भयंकर असते याच्यामध्ये, कारण आरक्षण याच्यामध्ये कमी आहे. पण सर्वसाधारणासाठी किती 38 ते 41 लागतं बघा, कमीत कमी 38 आणि जास्तीत जास्त किती 41 मेरिट या ठिकाणी सर्वसाधारणासाठी लागतं, कारण तिथं ग्राउंड कुठलं कसं आहे त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी मार्क्स यांनी डिपेंड राहतात. बघा महिलासाठी या ठिकाणी बघा 32 ते किती 38, महिलांसाठी कमीत कमी 32 लागलेलं आहे, जास्तीत जास्त 38 या ठिकाणी लागलेलं आहे, लागते असं मेरिट. होमगार्डसाठी पहा ठिकाणी होमगार्डसाठी 36 ते 41, कारण याच्यामध्ये काय असतात सर्टिफिकेट सुद्धा काही ठराविक लोकांपुढे असतात, अशा त्या पद्धतीने सॉर्टिंग होतात ते. पुन्हा प्रकल्पग्रस्तासाठी बघा ठराविक जिल्ह्यासाठीच आहेत बघा, ते काय सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी या भागात ठराविक भागातच स्पर्धा आहे. तर मेरिट सुद्धा या ठिकाणी काही कमीत कमी 28 आणि जास्तीत जास्त आजपर्यंत किती लागलेला आहे, आजपर्यंत इतिहासमध्ये किती 40 या ठिकाणी मेरिट लागलेला आहे बघा. भूकंपग्रस्तासाठी 28 आणि या ठिकाणी काय लागलेलं आहे कमीत कमी 28 आणि जास्तीत जास्त किती या ठिकाणी 36 असं मेरिट भूकंपग्रस्तासाठी लागलेलं आहे. खेळाडूसाठी पहा ठिकाणी जास्त कमीत कमी 30 आणि जास्तीत जास्त किती 38 या ठिकाणी खेळाडूसाठी मेरिट लागलेलं आहे. पोलीस पाल्यासाठी या ठिकाणी बघा पोलीस पाल्यासाठी ठिकाणी 25 ते 34 या दरम्यान या ठिकाणी काय त्यांचं मेरिट लागेल लक्षात घ्या. ठिकाणी <clears throat> आजपर्यंत 5-7 वर्ष झाले ठिकाणी, म्हणजे बऱ्याच कालावधीपासून काय झालं मागच्या 2-4 वर्षापासूनच आणि 5-7 7-8 जिल्ह्याचा आपण अभ्यास करून पूर्ण आता बघायला गेलं तर या ठिकाणी तुम्हाला 25 आणि जास्तीत जास्त 36 34 या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी मेरिट पाहायला मिळेल माजी सैनिका सुद्धा या ठिकाणी. तर पुढचे कास्ट बघा या ठिकाणी SCBC आणि OBC, NTBCच्या NTच्या जवळच प्लस मायनस 1 आणि 2 असतात लक्षात घ्या, जवळपास NT सारखंच या ठिकाणी मेरिट SCBC आणि OBC या ठिकाणी लागतात लक्षात घ्या मेरिट, म्हणजे काय एका दुसऱ्या मार्काने कमी किंवा यासारखं दोघांना समसमान सारखेच मेरिट या ठिकाणी लागते NT आणि या यासारखं बरोबर. NTच्या प्लस मायनस आणि SCBC आणि OBC यांचं जवळजवळ समानच असतात किंवा एका दोन मार्काने या ठिकाणी SCBC आणि OBC मध्ये असतात असे, त्यामुळे आपण एकत्रच ते मेरिट टाकलेलं आहे, जास्त फरक नसतो. सर्वसाधारणमध्ये या ठिकाणी बघा आजपर्यंत लागले ते 36 ते 41 मेरिट या ठिकाणी लागलेले आहे पहा. तर महिलासाठी या ठिकाणी बघा 32 ते 38 या दरम्यानच मेरिट या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी होमगार्ड बघा या ठिकाणी 36 ते 41 आहे. तर या ठिकाणी प्रकल्पग्रस्तासाठी किती 30 ते 38 या ठिकाणी बघा, भूकंपग्रस्तासाठी किती 25 ते या ठिकाणी किती 34 या ठिकाणी लागलेले आहे.
खेळाडूसाठी पहा ठिकाणी 26 ते 36 34, खेळाडूसाठी 26 ते 34 आहे. पोलीस पाल्यासाठी ठिकाणी बघा 25 ते ठिकाणी काय 34 आहे. या ठिकाणी 2-3 जिल्ह्यासाठी सेमच आहे. <coughs> म्हणजे भूकंप खेळाडू आणि पोलीस पाल्यासाठी मेरिट किती 25 ते 25, 26 ते 34 दरम्यानच तुम्हाला पाहायला मिळेल. आणि माजी सैनिकासाठी या ठिकाणी बघा 25 ते 36 या ठिकाणी मेरिट तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजे त्या अंदाजानुसार. या ठिकाणी महिला सुद्धा संधी या ठिकाणी भरपूर असणार आहे. या ठिकाणी पुढे पहा तर सर्वसाधारण बघा अंदाजे SBC साठी एक अंदाज बघा, सर्वसाधारणासाठी किती आहे बघा, SBC साठी 34 ते 38 या ठिकाणी तुम्हाला मेरिट पाहायला मिळेल. 34 ते कमीत कमी किती 34 आणि जास्तीत जास्त किती 38 या ठिकाणी मेरिट असेल. तर महिलांसाठी पहा ठिकाणी 34 ते किती बघा 28 ते 34 दरम्यान किती कमीत कमी 28 बघा, SBC सुद्धा मेरिट कमी लागते महिला 28 आणि जास्तीत जास्त आजपर्यंत किती लागलेलं आहे 34 लागलेलं आहे. लक्षात घ्या. याच्यामध्येच प्लस मायनस या ठिकाणी होऊ शकतं. जे काय सांगतो मेरिट याच्यामध्ये काय प्लस मायनस या ठिकाणी 1-2 मार्क एखादा मार्क या ठिकाणी होऊ शकतात, एखादा दोन मार्क. पुढं होमगार्ड या ठिकाणी बघा 32 ते 38 पर्यंत या ठिकाणी लागलेलं आहे, 32 ते 38 पर्यंत या ठिकाणी लागलेलं आहे. प्रकल्पग्रस्तासाठी 26 ते 32 लागलेलं आहे. भूकंपग्रस्तासाठी बघा या ठिकाणी 26 ते 32 या दरम्यान या ठिकाणी मेरिट असेल. खेळाडूसाठी पहा ठिकाणी 28 ते 34 असेल. तर पोलीस पाल्यासाठी या ठिकाणी पहा तर 25 ते 32 असेल. माजी सैनिकासाठी या ठिकाणी काय 25 ते 32 या ठिकाणी अशा प्रकारच्या ठिकाणी मेरिट लागले आहे. त्याच्यात प्लस मायनस एखाद्या ठिकाणी होऊ शकतो. पूर्णतः अंदाजे मेरिट आहे, पण या दरम्यानच असंच लागेल. आजपर्यंत असे काय 7-8 जिल्ह्याचे लागलेले आहेत जे टॉप मोस्ट आणि सर्वात कमी असणार आहेत. या ठिकाणी SC ST साठी बघा या ठिकाणी सर्वात कमी या ठिकाणी बरोबर लागते, पण EWS पेक्षा या ठिकाणी काही जास्तच लागतं. <coughs> पुढे या ठिकाणी सर्वसाधारणसाठी किती लागतं 32 ते 36 अशा प्रकारे काय होतं SC ST साठी मेरिट लागतं. तर महिलासाठी पहा ठिकाणी 30 ते 36 या ठिकाणी काही मेरिट तुम्हाला पाहायला मिळेल. महिलासाठी सुद्धा या ठिकाणी कमी लागतं. तरी होमगार्डची संख्या या ठिकाणी कमी असल्यामुळे SC ST ची होमगार्ड संख्या, महिलांची संख्या या ठिकाणी काय त्यांची कमी असते, लक्षात घ्या. त्यामुळे सुद्धा या ठिकाणी मेरिट त्यांचं कमीच लागतं. बघा 36 कमीत कमी 28 आणि जास्तीत जास्त 36 या ठिकाणी होमगार्ड सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहिजे, कारण लोकसंख्या या ठिकाणी बऱ्यापैकी कमी असते. प्रकल्प बघा या ठिकाणी प्रकल्पग्रस्तासाठी या ठिकाणी 25 ते 34 या ठिकाणी तुम्हाला मेरिट पाहायला मिळेल. भूकंपासाठी 25 ते 32 आहे. खेळाडूसाठी पहा ठिकाणी 25 ते 32 आहे मेरिट. ठिकाणी पोलीस पाल्यासाठी या ठिकाणी पहा किती 25 ते 32 या दरम्यान या ठिकाणी काय तुमचं मेरिट असेल, लक्षात घ्या भविष्यातलं. माजी सैनिकासाठी या ठिकाणी काय 25 ते 32 असं मेरिट तुमच्या या ठिकाणी असेल, लक्षात. माजी सैनिकासाठी फार कमी लागतं, लक्षात घ्या. इथं बघा या ठिकाणी तसं बघायला गेलं तर भूकंपापासून त्या ठिकाणी काय होतं खेळाडू, पोलीस पाल्य, माजी सैनिक यांची संख्या SC ST मधील या ठिकाणी संख्या कमी असते, त्यांचं मेरिट पहा ठिकाणी कमीच राहिलेलं आहे बघा आजपर्यंत 25 ते 32, कारण लोकसंख्या यांची कशी असते कमी. तर पुढे पहा ठिकाणी शेवट EWS जे कोणी असतील ना फॉर्म त्यांच्या ज्याच्या सर्टिफिकेट असेल खरं त्यांना सुवर्ण संधी लक्षात घ्या. सुवर्ण एवढं सुवर्ण संधी का त्यांचं फार म्हणजे फार सर्वात कमी मेरिट लागतं, लक्षात घ्या. एवढं मेरिट कमी लागतं.
आश्चर्यचकित होण्याची गोष्ट आहे. ज्याच्यापाशी EWS असेल ना त्यांनी वर्दी शिवायला टाकलं तर हरकत नाही, पण चांगल्या प्रकारे ग्राउंड करणे, लेखी करणं तयार असेल, चांगल्या प्रकारे येत असेल, त्यांचे 100 प्लस जर येत असेल, 120 25 प्लस प्लस जर येत असेल तर त्यांची 100 आता सांगतो त्यांनी वर्दी शिवायला टाका, एवढंच सांगेन फक्त त्याच्यामध्ये. कारण EWS साठी कारण एकदम कमी लोक असतात बघा, एकदम फार म्हणजे फार अंदाजे SC ST पेक्षा सुद्धा यांचं मेरिट कमी लागतं, लक्षात ठेवा, एवढं कमी लागतं मेरिट. तुम्ही पहा या ठिकाणी बघा 25 ते 32 36 या दरम्यानच मेरिट आहे पूर्ण त्या बघा किती 25 ते 32. तर या ठिकाणी सर्वसाधारणचं पहा या ठिकाणी 25 ते 36 या ठिकाणी किती सर्वसाधारण 25 36 म्हणजे फार कमी लागते. कमीत कमी आजपर्यंत 25 लागलेले काय काय जिल्ह्याला, काय काय जिल्ह्याला 27 28 29 30 असं 32 करून जास्तीत जास्त 36 पर्यंत असं मेरिट सर्वसाधारणसाठी लागले आहे. महिला सुद्धा ठिकाणी कमी आहेत बघा, त्यांच्या तेवढंच मेरिट लागते, त्यांच्या 25 ते 36 पर्यंत दरम्यान महिलासाठी EWS लागते. होमगार्डसाठी बघा 25 ते 36 मेरिट असेल. प्रकल्पग्रस्तासाठी पहा ठिकाणी 25 ते 34 मेरिट असेल पहा ठिकाणी. भूकंपग्रस्तासाठी पहा ठिकाणी 25 ते 34 आहे. नंतर खेळाडूसाठी 25 ते 34 आहे. नंतर पोलीस पाल्य आणि माजी सैनिक यांना किती आहे 25 ते 32 या ठिकाणी पाहायला मिळेल बघा. या ठिकाणी सर्वात कमी कुठल्या पोलीस पाल्य, कारण संख्या या ठिकाणी EWS च्या बऱ्यापैकी कमी असते, त्यामुळे मेरिट सुद्धा या ठिकाणी काय लागते कमीच पाहायला मिळतात, लक्षात घ्या. आणि जे जे तयारी जरा कमी प्रमाणात असेल म्हणजे चांगल्या अजून चांगल्या नसतील समजा किंवा लेखीला किंवा कुठल्या गोष्टीला तुम्हाला मार्क्स येत नसेल, तुम्ही या ठिकाणी काय करा चांगल्या प्रकारे काय करा या ठिकाणी जिथं ज्यादा जागा आहे तिथं खेळण्याचं म्हणजे तुम्ही ग्राउंडवर उतरण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्या जे ठिकाणी ज्यादा चांगली तयारी असेल त्यांनी आपल्या क्षमतेनुसार त्या ठिकाणी उतरण्याचा प्रयत्न करा, आपल्या जागा काष्टाच्या पाहून. तर पुढे पहा या ठिकाणी तर अनाथसाठी बघा अंदाजे या सर्व जागेपैकी जिल्हा वाईज या ठिकाणी काय असतं बघा ठिकाणी त्यांच्या 1% जागा या ठिकाणी काय त्यांना रिझर्व्ह ठेवलेलं असतं. सर्व जागेपैकी जिल्हा वाईज त्यांच्या 1% जागा या ठिकाणी काही कास्ट वाईज वेगवेगळ्या नाहीत त्यांना, त्यामुळे त्यांचे मेरिट या ठिकाणी 25 ते 32 या दरम्यान ऑल कास्टसाठी या ठिकाणी अनाथासाठी मेरिट असेल, लक्षात घ्या. या ठिकाणी आपण जे काही सांगितले पूर्ण ग्राउंडच्या ठिकाणी पूर्ण माहिती तुम्हाला ऑल कास्टच्या ठिकाणी सांगितलेली, मेरिट किती लागेल, मार्क्स कसे घ्यावे या ठिकाणी पोलीस भरतीसाठी 100% तुम्हाला याच्या ठिकाणी आपल्या क्षमता ओळखून त्या ठिकाणी फॉर्म तुम्ही भरा. कोणा विश्वास कोणत्या गोष्टी ठेवू नका, आपल्या क्षमता आहेत जेवढं शक्य होईल तेवढं ग्राउंड आपलं करणं हात आपल्या हातात आहे तेवढं करा. आणि लेखीला जिथे कमी पडतात तिथे चांगल्या प्रकारे तुम्ही तयारी करा, लक्षात घ्या. ठिकाणी चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असेल तर त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकता त्या ठिकाणी त्याची नोटिफिकेशन मिळून जाते, लक्षात घ्या. Thank you.